आलेले नगर परिषद कर्मचारी या ठिकाणी आहेत की त्या ठिकाणी साहेबांनी काही कालावधीसाठी काम केलं होतं, त्या ठिकाणचे देखील कर्मचारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आणि विशेष बाब म्हणजे ज्या दिवशी मला वाटतं शुक्रवारी गेल्या बदलीची बातमी चिपळूणमध्ये धडकली संध्याकाळी, आणि आजचा वार आहे शुक्रवार, बरोबर एक आठवडा झाला. एक आठवड्यामध्ये असंख्य चिपळूणकरांचे, म्हणजे साहेबांना तर फोन गेलेले आहेतच, परंतु त्याच्या खाली आम्ही काम करणारी मंडळी आहोत, कितीतरी नागरिकांनी आणि सर्व क्षेत्रातील लोकांनी चौकशी केली की साहेबांचा चिपळूणला कधी येणार आहेत, भेटायचं आहे, शुभेच्छा द्यायच्या आहेत. तर असा प्रसंग आम्ही पहिल्यांदाच अनुभवतोय, हे मी पुन्हा पुन्हा सांगेन. म्हणून म्हणतो की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. ही करंदीकरांची जी कविता आहे ती आवर्जून साहेबांसाठी या ठिकाणी त्याचा उच्चार करावा. अशा प्रकारचं काम घेणारे म्हणजे काय, साहेबांचं सर्वांग सुंदर केलेलं जे चिपळूणसाठी जे देणं दिलेलं आहे ते देण्याची जी कला, देण्याचं कर्तृत्व, देण्याचं कौशल्य हे साहेबांच्याकडून आम्ही प्रशासनाने घ्यावेत अशा प्रकारची कारकीर्द नक्कीच झालेली आहे. 2 वर्षांनी 5 महिन्याचा कालावधी हा चिपळूणकरांच्या कायम स्मरणात राहील. सुरुवातीचा काळ अतिशय बिकट होता. 12 ऑगस्ट 2021 साहेबांनी या ठिकाणी पदभार स्वीकारला. त्यापूर्वीची परिस्थिती अशी होती की अख्खं चिपळूणमध्ये चिपळूणचं नाव महाराष्ट्रावर होतं, महाराष्ट्राच्या नकाशावर. दररोज सकाळी बातमीला सुरू झाल्या की चिपळूण आणि चिपळूणमधला पूर आणि महापूर, नुसता पूर नाही तर महापुराच्या बातम्या झळकत होत्या आणि चिपळूणमध्ये काय घडलंय, हाहाकार, अशा प्रकारच्या हेडलाईन असलेल्या सर्व प्रकारच्या माध्यमातून आपण बातम्या, वृत्तपत्रातून बातम्या बघत होतो, ऐकत होतो. आणि अशा वेळेला जेमतेम 21 आणि 22 जुलै आणि एक महिन्याच्या आतमध्ये 12 ऑगस्टला साहेबांची या ठिकाणी बदली झाली. आणि जे पुराने माजवलेला हाहाकार होता, जे साम्राज्य होतं, जे घाणीचं साम्राज्य होतं, त्या सर्वांचं करायचं काय, त्याचं नियोजन करायचं, त्याच्यावरती उपाययोजना करायच्या. आणि मोठी भीती होती ती महापुरामुळे कोणती रोगराई पसरू नये अशा प्रकारची परिस्थिती, अतिशय बिकट परिस्थिती होती. जवळजवळ 35,000 टन कचरा चिपळूणमध्ये सर्व व्यापारी मंडळी आणि सर्व दुकानातील आणि घरातील जमा झालेला होता एकत्र. आणि त्याला टाकायचा विचार केलेला तर घनकचरा प्रकल्पाशिवाय जागा नव्हती. आणि घनकचरा प्रकल्पावर टाकण्यासाठी सुद्धा त्या तिथल्या स्थानिक नागरिकांचा प्रचंड विरोध होता. कारण आपण सभागृहामध्ये नेहमी ऐकत आलेलो आहोत की नगर परिषदेने चिपळूणकरांच्या डोक्यावरती बॉम्ब आणून ठेवलेला आहे. अनेक वेळा मॅडम आपण ऐकलेल्या आहेत, सन्मान्य पदाधिकाऱ्यांकडून त्याची नेहमी या ठिकाणी वाच्यता होत होती. आणि त्यामध्ये परत हा एवढा जमलेला कचरा टाकायचा हे आव्हान होतं. म्हणून त्याच्यावर प्राधान्याने साहेबांनी समन्वय साधून पहिला पवन तलाव मैदान येथे सर्व प्रकारचा कचरा डंप केला.
निदान तिथे टाकायला विरोध आहे तर त्याला पर्यायी जागा म्हणून पवन तलावावरती एवढा मोठा कचरा जमा झाला. त्या ठिकाणी सुद्धा एक आठवड्याचा कालावधी झाल्यानंतर स्थानिक आजूबाजूचे नागरिक चिपळूणमध्ये नगर परिषदेमध्ये येऊन त्यावेळेला नुकताच कालावधी पदाधिकाऱ्यांचा संपलेला असला तरी त्यांच्याकडे देखील येत होते आणि करायचं काय असा मोठा गंभीर प्रश्न होता. त्या भागाचे सन्माननीय नगरसेवक आणि गटनेते उमेशजी सकपाळ साहेब हे देखील त्यांच्या वार्डात घनकचरा प्रकल्प असल्यामुळे त्यांच्या सुद्धा नागरिकांकडे मोठी मागणी होती की तुम्ही एवढा कचरा वरती आणून टाकणार असाल तर आम्ही करायचं काय, कारण दुर्गंधी, माश्या आणि रोगराई हा सर्व प्रकारावरती उपाययोजना म्हणून पहिलीच कौशल्य साहेबांचं आम्हाला त्या ठिकाणी दिसलं की त्या जमा झालेल्या सर्व कचऱ्याचं ड्रोननी शूटिंग केलं, त्याचं मूल्यमापन केलं, नेमका किती कचरा तिथे असेल आणि त्याला यंत्रणा किती लागेल आणि त्याचा त्या ठिकाणी वाहतूक कशी करायची, या प्रकारचा आराखडा त्यांनी स्वतःच केला रात्री. आणि रात्रीच्या संपूर्ण 24 तासामध्ये 3 शिफ्टमध्ये असलेली सर्व वाहने आणि कर्मचारी, त्याच्यामध्ये उपमुख्याधिकारी असलेल्या पदाच्या कर्मचाऱ्याला देखील त्यांनी रात्री 3 वाजेपर्यंत तिथं थांबवलं होतं. अशा प्रकारचा कठोर निर्णय घेऊन जवळजवळ 25 दिवसामध्ये सर्व कचरा त्या कचरा प्रकल्पावरती नेला आणि चिपळूणकरांना त्या कचऱ्यातून मुक्त केलं, निदान शहरातील तरी. आणि जवळजवळ एक 11 ते 12 दिवसामध्ये सर्व कचरा वरती गेल्यामुळे रोगराईची मोठी जी धास्ती होती ती त्याच्यामुळे आपण बचावलो. आणि त्याच्यानंतर थांबले नाही तर लगेचच आपल्याला माहिती आहे त्याच्यानंतर हाहाकार झाला तो चिपळूणकरांवर आलेल्या संकटाला मात करण्यासाठी चिपळूणातील बचाव समितीने पाऊल उचललं मोठं आणि त्याच्यामध्ये मोठा रोष होता तो साहजिकच स्थानिक प्राधिकरण म्हणून चिपळूण नगरपालिका, चिपळूण नगरपालिकेला रोष असणं स्वाभाविकच आहे कारण स्थानिक प्राधिकरण आहे. तर त्याच्यावरती झालेलं उपोषण आणि नव्याने उपस्थित असताना देखील त्या ठिकाणी रती महारथी सगळी मंडळी आपण त्या व्यासपीठावर बसलेला होता. चिपळूण आणि जलसंपदा विभागाला त्या ठिकाणी उत्तरं द्यावी लागत होती. नव्याने उपस्थित राहिलेले असले त्याच्यामध्ये अभ्यास गटामध्ये देखील शासनाने त्यांना नियुक्त केलं होतं. पोपळीच्या चेंबरमध्ये देखील सतीश भाऊ तुम्हाला आठवत असेल की त्या ठिकाणी.